अवघ्या 2 मिनिटात 17 आयफोनसह महागडे मोबाईल, लॅपटॉप लंपास. औशात सिनेस्टाईलने चोरी. दुकान फोडून मोबाईल, लाखोंचा माल लंपास. गुन्हा दाखल होण्यास तब्बल 20 तास. 16,98,182 रुपये, 18 आयफोन, 13 मोटोरोला, 5 वनप्लस व 2 लॅपटॉप चोरीला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर जीएम मोबाईल दुकानावर मंगळवारी पहाटे 3:15, 3 वाजून 16 मिनिटं ते 3 वाजून 18 मिनिटं या वेळेत अज्ञात चोरट्यांनी पोलिसांना चकवा देत धाडसी चोरी केली आहे. सिनेस्टाईल पद्धतीने कार रस्त्यावर लावून दुकानाचे शटर तोडत अवघ्या 2 मिनिटात 17 आयफोन, 13 मोटोरोलो कंपनीचे मोबाईल, 3 डमी फोन्स आणि 2 लॅपटॉप असा लाखोंचा ऐवज लंपास केलाय. चोरीची माहिती मिळताच औसा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले असून सकाळी ठसे नमुने घेतले गेले आहेत. अज्ञात चार चोरटे नवी कोरी कार घेऊन औसामधील मुख्य रस्त्यावर आले. त्यांनी प्रथम न्यायालयासमोरील मुख्य रस्त्यावर आले. त्यांनी प्रथम न्यायालयासमोरील दुसरे मोबाईल दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र तेव्हा श्वान भुंकल्यामुळे शेजारील लोक जागे झाले. हे लक्षात येताच चोरटे तिथून पळाले आणि पुढे जीएम मोबाईल दुकान फोडले. चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये भीती आणि संताप पसरली आहे. शासकीय कार्यालयासमोर अशा प्रकारची धाडसी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये सुरक्षा यंत्रणांबाबत शंका व्यक्त होत आहे. तर केवळ 2 मिनिटात दुकान साफ. संपूर्ण चोरीचा प्रकार दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कारमधून एक जण बाहेर न येता बसून राहिला, तर इतर तिघांनी शटर तोडून चोरी केली. सीसीटीव्ही फुटेजनुसार चोरी केवळ 2 मिनिटात पार पडली. चोरटे सराईत असल्याचं स्पष्ट दिसतंय. नंबर नसलेली नवी कार वापरून त्यांनी 3 वाजून 16 मिनिटे तर 3 वाजून 18 मिनिटेच्या दरम्यान अवघ्या 2च मिनिटात ही चोरी केली आहे. दुकान मालक अकबर मणियार यांनी पोलिसात याबाबत तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.